नमस्कार, मी माधुरी पाटील आपले मनपूर्वक स्वागत करते. माझी यशोगाथा पुढीलप्रमाणे. एकच ध्यास, गुणवत्ता विकास. शाळा बंद पण शिक्षण चालू. कोरोना काळातील माझे विविध ऑनलाईन व ऑफलाईन असे उपक्रम. शिक्षक यशोगाथा श्रीमती माधुरी पाटील, शाळा मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. शिक्षक परिचय. श्रीमती माधुरी केळराव पाटील, प्राथमिक शिक्षिका, शिक्षण BA D.Ed, शाळा मोडाळे, बीट गोंदे, केंद्र वाडीवरे. प्रेरणा आणि मार्गदर्शक आदरणीय राजीवजी म्हस्कर साहेब, शिक्षणाधिकारी प्राथमिक, सौ माधुरी कांबळे मॅडम, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती इगतपुरी व माननीय श्री योगेश सोनवणे साहेब, ज्येष्ठ अधिव्याख्याता, डाएट नाशिक यांचे अनमोल मार्गदर्शन. माझे शैक्षणिक उपक्रम: ऑनलाईन व offline education, Zoom app, WhatsApp group, online test निर्मिती, गुगल क्लासरूम, स्वनिर्मित यूट्यूब चॅनल, स्वाध्याय पुस्तिका यांचे वाटप, PDF निर्मिती, कोरोना वॉरियर्स प्रमाणपत्र, विविध ॲप निर्मिती, ऑनलाईन प्रशिक्षणात सहभाग, कोविड-19 जनजागृती व्हिडिओ निर्मिती, कोविड-19 जनजागृती एकपात्री पथनाट्य सादरीकरणात श्रीमती पाटील. झूम मीटिंगद्वारे ऑनलाईन मुलांना विविध मार्गदर्शन. ऑफलाईनमध्ये शिक्षण आले आपल्या दारी या उपक्रमात घरोघर जाऊन विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे मार्गदर्शन. व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे ऑनलाईन अभ्यास देणे व आलेला अभ्यास तपासून पुन्हा परत करणे. स्वाध्याय पुस्तिकांचे वाटप करताना श्रीमती माधुरी पाटील. फेलोसिपी संस्था यांचे मार्फत स्वाध्याय पुस्तिका यांचे वाटपसाठी आलेले श्री सोनवणे साहेब. स्वनिर्मित यूट्यूब चॅनल निर्मिती करून त्यात विविध शैक्षणिक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ऑनलाईन टेस्ट निर्मिती करून त्या मुलांना व्हॉट्सअपद्वारे देण्यात आल्या. माझी स्वनिर्मित कविता गायन याची PDF. Corona योद्धा सन्मान पत्र. पंचायत समिती इगतपुरी गट विकास अधिकारी माननीय डॉक्टर लता गायकवाड मॅडम यांच्या हस्ते कोरोना योद्धा सन्मान. रोटरी क्लब मार्फत आकर्षक प्रमाणपत्र. स्वतंत्रज्ञान विकसित व्हावे म्हणून विविध कोर्सेसमध्ये मिळालेले आकर्षक प्रमाणपत्र. सन 2020-21 या वर्षात Rotary Club of Nashik, Nirvan Foundation Nashik यांचेमार्फत ऑनलाईन अशा भव्य सोहळ्यात शिक्षक गौरव पुरस्कार. शाळेतील दिव्यांग मुलांना स्वखर्चाचे साहित्य वाटप.
सन 2020-21 या वर्षात श्री प्रकाश शेवाळे व श्रीमती माधुरी पाटील यांच्याकडून रुपये 10,000 किमतीची झाडे वाटप. माझे स्वनिर्मित शैक्षणिक साहित्य निर्मिती व त्याचा प्रत्यक्ष अध्यापनात विद्यार्थ्यांसाठी वापर. यूट्यूब चॅनलवर ऑनलाईन मार्गदर्शन करताना श्रीमती पाटील. विविध अशा प्राप्त झालेल्या लिंक, त्यात निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, ऑनलाईन टेस्ट सोडवणे यात वर्गातील मुलांनी सहभाग नोंदविला व त्यांना ईमेलद्वारे प्राप्त झालेली ही विविध अशी प्रमाणपत्रे. सकाळ या दैनिक वृत्ताने शाब्बास गुरुजी सदरात घेतली माझी दखल. लॉकडाऊन काळात ऑनलाईन व ऑफलाईन असे विविध उपक्रम राबवून त्या उपक्रमांची दखल आपलं महानगर नाशिक व रयतेचा वाली डिजिटल ऑनलाईन पेपर या वर्तमानपत्रातून आलेल्या माझ्या विविध उपक्रम राबविलेल्याच्या बातम्या, त्यात उपक्रमांच्या बातम्यांसोबतच कोरोना काळात स्वनिर्मित लेख निर्मिती केलेली असून ते लेखसुद्धा वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेले आहेत. अशा या विविध बातम्यांचे कात्रणे मी आपणासमोर सादर करीत आहे. इंडियन टॅलेंट सर्च परीक्षा उत्तीर्ण मुलांचा पंचायत समिती इगतपुरी व ग्रामपंचायत मोडाळे यांच्यामार्फत सन्मानचिन्ह व दप्तर देऊन भव्य असा सत्कार. सेव्ह the children या संस्थेमार्फत पहिलीच्या मुलांना दप्तरांचे वाटप. आकाशकंदील बनविणे या उपक्रमात बनविले आकाशकंदील. फेलोशिपीच्या अधिकारी सौ वर्षा परचुरे मॅडम यांनी लॉकडाऊन काळात शाळेची व वर्गाची केली चौकशी. कोरोना प्रतिबंध आणण्यासाठी वाडीवरे गावात जाऊन माझे कुटुंब माझी जबाबदारी एक पात्री प्रयोग सादर केला श्रीमती पाटील यांनी. पंचायत समिती इगतपुरी येथे जाऊन कोरोना काळात सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना रुमालापासून मास्क बनविण्याचे दिले प्रशिक्षण. व्हिडिओ निर्मिती माधुरी पाटील. मनपूर्वक धन्यवाद.